हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Vidya volgसमध्ये. तर बघू शकता असं मस्त मस्त आंघोळ वगैरे करून आलेली आहे. अशी मस्त साडी वेअर केलेली आहे. कशी वाटते साडी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त असं सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. बघा मस्त अशी टीव्हीला अभंग वगैरे लावलेत. आणि चला मेकअप करूया आज माझा साधा लुक असं नाही का. तर म्हटलं पहिलं सुरू बांगड्या घालूया असं मस्त मस्त नाही का. बांगड्या खूप दिवस झालं घातल्याच नाही मी नाही का. आणि मला बांगड्या पण नाही घालायला होते बघा, असं काही पडतं मग मला मेकअपच करायला नाही आवडत. हे बघा असं होतं माझं. मेरे को भी इसलिए मेकअप ही अच्छा नहीं लगता. मी अशी साधी साधीच राहते, तुम्ही बघताना फक्त हे गळ्यातली टिकली एवढंच असतं माझं. तर बघू शकता असं मस्त आज मेकअप करणार आहे मी तुमच्यासमोर. रिअल <laughs> रिअल मी अशीच आहे बघा. मला मेकअप तसलं ते काय लावलं ना, मला फाउंडेशन हे वगैरे माझ्या तोंडाला एवढे फोडी येतात, एवढ्या फोडी येतात, त्याच्यामुळं आपल्याला नो मेकअप नो मेकअप म्हणजे नोच मेकअप. मग चला या असे मस्त आहे बघा. आता कानातले पण घालायला गेले ना तेही पडतात, त्याच्यामुळे मला नकोच वाटतं हे आपल्यासाठी बनलंच नाही बाबा मेकअप बिकअप, आणि आपल्याकडून होत पण नाही. हे बघा आता असं एवढं हे कुटाने आहेत कानातले ते घालायचे, काय सांगायचं. त्याच्यामुळं नाही का हे नकोच बाबा असलं. आणि हे साड्या बिड्या असल्या हेवी तर असे हे बघा असं पडतं, माझ्याकडून होतच नाही <laughs> असं माझ्याकडून होतच नाही. असं कसं मुश्किलनं मी कानातले घातले, तुम्हाला काहीही सांगू, एवढं मुश्किलनं घातले, एवढे मुश्किलनं घातले तर काही सांगणार. हे बघा असं मस्त मस्त घातले फायनली. बघा कसे वाटतात कानातले. मला हे कानातले फेवरेट आहे बरं का माझे. मग असा माझा आता मेकअप काही बघा, चला मी तुम्हाला दाखवते. असं पावडर घ्यायचा, असं करायचा आणि थोपायचा. <laughs> हे बघू शकता असं माझं पावडर लावायचं असतं बरं का. मी तुम्हाला सांगते मी अशीच आहे रिअलमध्ये, मी खोटं नाही बोलत बरं का, खरीमध्ये. आणि असं पावडर लावायचं, क्रीम वगैरे लावलं ना माझ्या तोंडाला लगेच फोडी येतात. आणि असं लिपस्टिक बघा, माझ्या पोरांनी काय लिपस्टिकचा हाल केलं हे बघा. लिप बाम आहे, लिपस्टिक पण नाही आहे, लिप बाम आहे नाही का. मग ते पोर ते पण ठेवत नाहीत. मग असं थोडंसं लिप बाम लावायचा, तेच माझ्या होटांना एवढे माझे पहिलंच रेड रेड होट आहे, त्यात माझी हे लिपस्टिक असं मस्त मस्त क्लीन थोडंसं नाही आवडत. ते नथ पण नाही का असं माझ्या नाकातून नाही का सारखं टोचते मला, असं सारखं शिंका येतात. म्हणून असा मस्त आहोनी आज गजरा पण आणलाय बघा, कसला भारी वास येतो, एकदम प्युअर मोगऱ्याचा आहे. मग असा मस्त हार वगैरे लावला, सॉरी गजरा, तर बघू शकता असा मस्त गजरा आहे. तर चला गजरा लावूया, असं सगळं झालेलं आहे, फक्त गजरा लावायचा आहे. तर चला गजरा लावूया. आणि असं मस्त गजरा लावलं ना एकदम उठून दिसती बाई, माहिती आहे का. तर हे बघा कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर असा मस्त गजरा लावला. आणि <laughs> चला असं टाइमपास केल्यावर घरातली कामं कोण करायचं. चला तर अशी मस्त मस्त पूजा पण झाली बघा. इकडं मस्त असे दत्त महाराजांची गाणी, असं मस्त पूजा पण झालेली आहे आपली. मग पूजा वगैरे झाली ना, थोडंसं मन भरून येतं. मग अशी मस्त हे बघा एक रील्स वगैरे बनवा म्हटलं, पण काही जमतच नाही होत आज मला. काय झालं काय माहिती, साडीमध्ये नाही का कम्फर्टेबलच नाही वाटत. तर चला राहून द्या ते रील बनवायचं, <laughs> कंबर खोसे आणि चला कामाला लागूया. आणि मग मग थोडंसं नाही का आहो ना बाहेर घेऊन गेले, कारण की नाही का जाताना मंदिर दिसलं, बाप पाया पडल्या. आणि थोडंसं पुरणपोळीचं सामान आणायचं, हे घाटी आणायच्या होत्या. आमच्याकडे गुढी नाही बसवत बरं का, आमच्या इकडे कावड बसवतात. तर चला मी अशा सगळ्यांना शुभेच्छा पण दिल्या आज, मस्त आहे ना. तर हे बघा असं पाठीवर पदर घेतला ना बाई शोभूनच दिसते नाही का. तर बाईचं लुक कसं भारी आहे बघा. मी प्युअर मी मराठी आहे, प्युअर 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 <laughs> कशी दिसते मस्त ह्या लुकमध्ये आहे ना. ओ my God, मेरी नजर ना लगे. तर चला असं मस्त तुम्हाला शुभेच्छा वगैरे दिल्या. आणि तर चला दिल्या ना छान छान शुभेच्छा. तर बघू शकता फायनली मग माझं लुक बघा. सकाळी एवढं भारी तयार वगैरे झाले आणि स्वयंपाक केला असा मस्त पुरणपोळ्याचा. पप्पा पण आले माझे नाही का, सरप्राईज दिलं मला एकदमच आले माझ्या बहिणीच्या पोरांना घेऊन, भावाच्या मुलांना घेऊन. हे बघा इकडं भजे, पापड आणि पिठाई, इकडे पोळ्या बघा थोड्याशा जमल्या नाहीत, मला काय माहिती रात्री जमतात. हे बघा इकडं मस्त अशी कटाची आमटी बघा कशी सुगरण आहे की नाही सांगा बरं. मी सगळ्या गोष्टीत मी फास्ट आहे. इकडं राईस केलेला आहे, जास्त लोक आहेत खाणारे आज, म्हणून थोडा जास्त स्वयंपाक. इकडं दूध पण गरम झालेलं आहे. आणि फायनली आले बघा सगळे, माझ्या भावाच्या दोन मुली, माझे पप्पा आहो आणि माझ्या दोन मुली मस्त असं त्यांना जेवायला दिलं. आणि माझे पप्पा बघा कसं गावाकडल्या सारखं चुरून खातात. तर चला आजसाठी एवढं. माझी फॅमिली कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाय.